संदीप कुलकर्णी सर, तुमचं स्क्रीनग्राफियामध्ये खूप सारं स्वागत आहे. आणि इतके तुम्ही हरुंदरी आणि इतके एक साखर किंवा मीठ जे पाण्यामध्ये विरघळून जातं ना, त्या प्रकारे तुम्ही आम्हाला म्हणजे होल्ड करता स्क्रीनवर. तर ही कला तुम्हाला त्या अनुभवाने आली की म्हणजे तुम्हाला उपजत त्याचं हे होतं इन्क्लिनेशन?
ॲक्च्युली म्हणजे ह्याचं कारण थिएटर, कारण थिएटरचं खूप ट्रेनिंग घेतलेलं आहे मी. जवळजवळ तीन चार वर्ष हिंदी, मराठी आणि इंग्लिशमध्ये थिएटर केलं आहे. आणि पंडित सत्यदेव दुबे हे माझे गुरु होते. मग सुनील शानबाग आणि यांच्याबरोबर चेतन दातार यांच्याबरोबर खूप थिएटर केलं. त्यामुळे ते आपलं जे एक काय म्हणतो प्लेग्राऊंड असतं किंवा ट्रेनिंग तिकडे खूप झालं. त्यामुळे मग जसे मग रोल मिळत गेले तसं त्याला ते मला करता आलं, कारण एवढ्या माग मागचं ट्रेनिंग जो रियाज जो होता त्याचा खूप फायदा झाला.
बऱ्याच वर्षानंतर तुमचा मराठी चित्रपट होता आणि ते देखील व्यक्तिचरित्र आहे सत्यशोधक, त्याबद्दल काय सांगा, म्हणजे भूमिका कशी आली, तुम्ही तयारी कशी केली भूमिकेची?
सो हे आमचे निलेश जळमकर जे लेखक दिग्दर्शक आहेत त्यांनी जेव्हा हा लिहिला त्याच्यानंतर ऑब्व्हियसली महात्मा फुले कोण करणार हे त्याच्या मनात होतंच. वेगवेगळे ॲक्टर्स डोक्यात होतेही त्याच्या ऑब्व्हियसली, पण त्यांनी काय केलं, त्यांनी सगळ्या ॲक्टर्सचे पोर्ट्रेट फोटो घेऊन महात्मा फुलेंच्यावर मॉर्फ करून पाहिलं की कोण क्लोज जातं. तर नशिबाने मी खूप जवळ गेलो त्याच्या लुकच्या आणि म्हणून तो रोल माझ्याकडे आला. आणि मग ते सगळं वाचन आणि सगळा अभ्यास वगैरे सुरू होऊन मग तो सगळा रोलची तयारी सुरू झाली.
बरं, एक व्यक्तिचरित्रपट निभावताना एखादं रिअल लाईफ कॅरेक्टर, म्हणजे तुम्ही आधी साने गुरुजी पण केलं आधी, तर अशा वेळेला एक ॲक्टर म्हणून तुम्ही त्या भूमिकेसाठी कितपत आणि कसे तयार होता?
त्याच्यासाठी व्यक्तिचरित्र चरित्र असेल ते सुद्धा महात्मा फुलेंसारखं किंवा असं असेल तर खूप तयारी करायला लागते. मुळात कुठेही चुकीचा रेफरन्स म्हणा किंवा चुकीचा हे होता कामा नये, कारण एवढ्या मोठ्या व्यक्तीचं एवढं मोठं काम तर आपण ते जबाबदारीने त्याचं सगळं हे करायला पाहिजे. तर त्या ह्यानी सगळ्या पडताळून पाहिले, म्हणजे जे आणि जेवढे सरकारमान्य लेखी किंवा छापील जे काही त्यांच्यावरती साहित्य आहे त्याच्यावरनंच हे घेतलेलं आहे. आणि मग काही जे रिसर्च करणारे आहेत त्यांच्यावरती, जसे नरके होते, त्यांच्याशी बोलून वगैरे तपासून वगैरे सगळं आम्ही हे घेतलं.
ओके. बऱ्याच गॅपनंतर मराठी चित्रपट करत आहात, तर काय करत होतात त्या दरम्यान? म्हणजे
एकतर काही सिनेमे म्हणजे आता टेरिटरी नावाचा एक सिनेमा आत्ताच सप्टेंबरमध्ये येऊन गेला. कोविडच्यामुळे काही प्रोजेक्ट जे थांबले होते म्हणा किंवा थोडेसे हे झाले होते ते सगळे कंप्लीट होऊन आता रिलीजवर आहेत, म्हणून तो कोविडमुळे पण गॅप एक आला.
मध्ये पण मी खूप ओ टी टी प्लॅटफॉ प्लॅटफॉर्मवरती काम केलं. सिटी ऑफ ड्रीम्स नावाची दोन सीझन्स सिरियल केली, त्याच्यानंतर ह्युमन नावाची केली. असे वेबसिरीज करून आता एक नेटफ्लिक्ससाठी पण एक फिल्म केली आहे. त्यामुळे ते जरा ओपन झाल्यामुळे तिकडे जरा छान हिंदीमध्ये मोठं काम मिळत आहे.
बरं, तुम्ही अनेक भाषांमध्ये काम केलं आहे, स्पेशली चार भाषांमध्ये. तर त्या भाषेची प्रत्येकाची नजाकत असते. तर ॲज अन ॲक्टर तुम्हाला त्या नजाकतीची नस आणि परत तुम्हाला ते कॅरेक्टर पण निभवायचं असतं, त्याचं कॉम्बिनेशन कसं काय करता तुम्ही?
जसं मी म्हटलं तसं तीन भाषेमध्ये इंग्लिश, मराठी, हिंदीमध्ये मी थिएटर केल्यामुळे एक सराव आहे तीन भाषांचा. मुद्दा येतो मग त्या कॅरेक्टरचं डायलेक्ट किंवा त्या कॅलेक्ट कॅरेक्टर कुठल्या रिजनचं आहे ते थोडंफार करून होतं. म्हणजे तो परत थोडासा अनुभवाचा भाग आहे आणि परत तुमच्या आवडीचा भाग आहे की तुम्ही एक एक भाषा कशी अवगत करत जाता, कारण ॲक्टरला ते करायला हवं बेसिकली, त्यामुळे मी करत जातो.
बरं, अवॉर्ड विनिंग अभिनेता आहात तुम्ही, त्याचं कधी दडपण वाटतं का हो तुम्हाला?
ॲक्च्युली नाही, म्हणजे मला मी जसं मी म्हटलं तसं माझ्या गुरूंनी काय किंवा माझ्या ज्या पद्धतीचं मी काम करत ते खूप आधी इतकी मेहनत केल्यामुळे आता काय होतंय की आता मी ते सहज म्हणता येणार नाही, पण त्याच्यामध्ये फ्लो होऊ शकतो एखाद्या रोलसाठी. आणि मेहनत तर करावीच लागते, म्हणजे मेहनतीला काही शॉर्टकट नाही कुठल्याही प्रोफेशनमध्ये, तसं इथेही आहे. पण अवॉर्ड फॉलोज, कारण म्हणजे मी आता काय म्हणतो त्याला, नशिबाने तीन नॅशनल अवॉर्ड विनिंग फिल्मचा मी भाग आहे, ऑस्करला श्वास गेली वगैरे हे सगळं. सो हे श्वास सुद्धा करताना असं कुठे होतं की आम्ही अवॉर्डसाठी करतो वगैरे, पण एक अत्यंत सच्च्या मनाने चांगली फिल्म करण्याचं एक हे असतं आणि मला असं वाटतं तेच करावं, अवॉर्ड्स मिळत राहतात.
बरं, संदीप कुलकर्णी म्हटलं की त्यांचं काही दिग्दर्शकांबरोबर एकदम घट्ट असं नातं आहे ना. सं श्वास संदीप असतील म्हणा किंवा निशिकांत असतील, तर हे दिग्दर्शकांबरोबर जे ट्युनिंग आहे तुमचं त्याच्याविषयी थोडी जाणून घ्यायला आवडेल. निशिकांतजी तर आता नाही आहेत, पण काही आठवणी तुम्ही सांगू शकाल तर.
ॲक्च्युली जो चांगला सिनेमा असतो किंवा जो चांगला दिग्दर्शक असतो ना, त्याचं आणि ॲक्टर्सचं असं नातं होतंच होतं. म्हणजे माझं असं नाही, बऱ्याच ॲक्टर्सचं होतच असणार, कारण फॅमिली फाय फायनली ती एक फॅमिली होते आणि तुम्हाला ते काय म्हणतो त्याला, दिग्दर्शकाला पण, कारण त्याला जे सांगायचं आहे किंवा त्याला जे विश्व उभं करायचं ते ॲक्टर्स थ्रू करायचं असतं. त्यामुळे ॲक्टर्स आणि दिग दिग्दर्शकाचं नातं लागतंच लागतं. आणि काही दिग्दर्शकांबरोबर माझी खूपच चांगलं ट्युनिंग, कारण त्यांची सेन्सिबिलिटीज खूप चांगली मॅच होते.
त्यांची फिल्म बघण्याची किंवा रायटर्स म्हणजे रायटिंगकडे बघण्याची म्हणा किंवा हे खूप सेन्सिबिलिटीज मॅच होतात. अशा वेळेला मग ते नातं आणखी घट्ट होत जातं जनरली. निशिकांत आणि माझं तर because निशिकांतची पहिली फिल्म आम्ही एकत्र मिळून केली, म्हणजे माझी श्वास झाली होती आणि निशिकांत बरोबर मी एक टेलिव्हिजन सिरीज करत होतो आणि तेच निशिकांतशी बोलताना हे करता किंवा निशिकांतचं मी आधी एकांकिका थिएटर पाहिलं होतं, तर मला माहिती होतं त्याच्या सेन्सिबिलिटीज खूप स्ट्रॉंग आहेत. आणि जेव्हा आम्ही काम करता करता जेव्हा खूप सिनेमा डिस्कस करायचो किंवा एकत्र काहीतरी करायचो वगैरे, असं इतकं इंटेन्सली होतं की डोंबिवली फास्ट त्यातनं निर्माण झाला. कारण त्या काळात तो सोपा नव्हता तो सिनेमा करणं, एक तर बजेट वाईज पण आणि एक्झिक्युशन वाईज पण खूप कठीण होती ती फिल्म. पण निशिकांतने ती छान पेलवली आणि आधीपासूनच त्या गोष्टीमध्ये मी असल्यामुळे त्याच्या बारकावे सगळे मला माहिती होते आणि त्याच्या बारक्यावरती आम्ही सतत काम करत राहिलो. त्यामुळे जेव्हा शूटवर आलो तेव्हा आमचं बरंचसं काम झालं होतं. त्यामुळे असा डिरेक्टर असणं फार गरजेचं, कारण सिनेमा झाल्यानंतर तुम्ही काही करू शकत नाही. जे काम सगळं असतं ते आधी करायचं असतं शूटिंगच्या आधी. त्यामुळे शूटिंगला ते खूप सोयीस्कर आणि तो एक प्रॉडक्ट चांगलं निघून येतं. तर निशिकांतचा पण हा पिंड आहे आणि निशिकांतच्या सगळ्या फिल्म्स तुम्ही बघाल तर टेक्निकली तो खूपच सुपिरियर आणि खूपच होता. It's a big loss, म्हणजे निशी नाही आहे. इनफॅक्ट आज सुद्धा माझा एवढा मोठा सिनेमा येतो आणि त्याची खूपच आठवण येते. मग तो असता तर <laughs> सगळंच कौतुक पण झालं असतं, त्यातल्या शिव्या पण आल्या असत्या, इतकं आमची ती एक वेगळं नातं.
तुम्ही श्याम बेनेगल आहेत किंवा सुधीरजी आहेत, अशा म्हणजे फिल्म इन्स्टिट्यूटमधून बाहेर आलेल्या, नंतर क्राफ्टचे मास्टर झालेल्या अशा दिग्दर्शकांबरोबर काम केलं. निशी नवीन होता, संदीपजी नवीन होते श्वासवाले, अशांबरोबरही काम केलं. तर हे जे एक एक वायडर गॅप आहे की नॉर्मली असं लोक म्हणतात की नाही, मी ज्यांच्याकडे आपल्याला म्हणजे नवखे असताना तुम्ही तर म्हणजे सीझन ॲक्टर आहात तुम्ही, पण तरी तुम्ही नवीन दिग्दर्शकांबरोबर काम केलं, रिस्क नाही का वाटली?
पण रिस्क घ्यावी, फिल्म बनवणंच मोठी रिस्क आहे. <laughs> म्हणजे ती काय म्हणतो त्याला रिस्क म्हणजे रिस्क घेतल्याशिवाय क्रिएटिव्हली किंवा काही इन्व्हेन्शन पण होत नाही. म्हणजे तुम्ही फिजिक्समध्ये बघाल तर किंवा सगळे सायंटिस्टचे इन्व्हेन्शन रिस्क घेऊनच झालं. त्यामुळे एका अर्थाने प्रत्येक फिल्म बनवणं हे एक इन्व्हेन्शन आहे. त्यामुळे ऑब्व्हियसली जे एक्सपिरियन्स डिरेक्टर्स आहेत त्यांच्याबरोबर काम करण्याची ही मजाच वेगळी असते, कारण त्यांच्याकडनं खूप मिळतं. म्हणजे मी इनफॅक्ट श्वासच्या आधी खूप एक्सपिरियन्स श्याम बेनेगल, गोविंद निहलानी या लोकांबरोबर काम केल्यामुळे मला सिनेमातलं खूप शिकायला मिळालं त्यांच्याकडनं आणि म्हणून मला तो आता श्वास डोंबिवली फास्ट त्याला उपयोग पण झाला. त्यामुळे सिनियर किंवा ह्यांच्या डिरेक्टर्सचा फायदा असतो की टेक्निकली म्हणा किंवा स्क्रिप्ट वाईज म्हणा किंवा ॲक्टरना सुद्धा ते वेगवेगळे पर्स्पेक्टिव्ह देऊ शकतात त्यांच्या अनुभवाने.
तो फायदा मोठा असतो. पण नवीन दिग्दर्शकाची एक खूप एनर्जी असते, त्याला सांगण्याची खूप एक अशी आतनं ड्राईव्ह असते. त्यामुळे पहिला सिनेमा जो इनफॅक्ट निशिकांतचा पण पहिला होता डोंबिवली फास्ट, श्वास संदीप सावंतचा पहिला होता. खूप मी दिग्दर्शकांच्या पहिल्या सिनेमा, आत्तासुद्धा टेरिटरी जो फिल्म केली आहे तो दिग्दर्शकाचा पहिला सिनेमा होता आणि अजूनही तो फारच मस्त विषय आणि त्याची ड्राईव्ह आणि त्याचं एक छान अजूनही ती अमेझॉनवर आहे. तर हा एक फायदा असतो नवीन दिग्दर्शकांबरोबर. काही वेळेला थोडंसं इकडे तिकडे फेल होऊ शकतो. मुळात इंटेन्शन चांगलं पाहिजे आणि काय म्हणतो त्याला इंटिग्रिटी पाहिजे चांगला सिनेमा बनवण्याची. चूक इकडे तिकडे ठीक आहे, म्हणजे that doesn't matter. आणि इनफॅक्ट त्याच्यामुळेच तर आपण शिकतो. आणि मला असं वाटतं तो पहिला सिनेमा बनवेल तर तो दुसरा बनवेल, तिसरा बनवेल. तर माझ्या अनुभवाचा किंवा माझ्या जर काय याचा जर उपयोग होत असेल तर why not.
खूपच चांगलं. म्हणजे खूप रेअर असे अभिनेता असतात की जे रिस्क घ्यायला तयार असतात. बरं, पुढे असं मला विचारायचं होतं की तुम्ही रंगमंच केलं आहे, मालिका केल्या आहेत, फिल्म्स केल्या आहेत म्हणजे विविध भाषिक, आणि पुन्हा तुम्ही ओ टी टी करत आहात. तर ॲज अन ॲक्टर म्हणजे तुमचं जे एक, तुम्हाला मी गुणी ॲक्टर मनापासून मानते because you just gel with everything, every platform you just shine out. तर अशा वेळेला तुम्ही हे चारही माध्यमामध्ये ॲज अन ॲक्टर कुठे स्वतःला अतिशय व्यक्त होऊ पाहता? म्हणजे काय तुमच्या मनाच्या जवळचं असं कुठलं प्लॅटफॉर्म आहे?
सी, एका अर्थाने आपण जेव्हा मनापासून काम करतो तेव्हा हे सगळे माध्यम होत जातात मनासारखे. मुळात तो जो ॲडव्हेंचर आहे की सगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या माध्यमातून करून बघून त्याला अनुभव घेऊन त्यातनं काय छान करता येईल, हा प्रवास असतो खरा ॲक्टरचा आणि तोच माझा आहे. त्यामुळे थिएटर मी एन्जॉय कर केलं आहे अजूनही. म्हणजे मला कधी थिएटर मिळालं, कारण काय म्हणतो त्याला, श्वास पूर्ण मी तिथे घेतला, तिथे ग्रो मी झालो ॲक्टर म्हणून, त्यामुळे ते माझं प्लेग्राऊंड आहेच. सिनेमा अगेन, सिनेमाचं माध्यम म्हणजे सिनेमाचं एक छान असतं की तुम्ही केलेलं काम लक्षात राहतं की वर्षानुवर्ष प्रिंटमध्ये राहतं, जे थिएटरमध्ये नाही. थिएटरचा प्रयोग झाला का तो प्रयोग संपला, ती जादू संपली, त्याची जादू वेगळी आहे. फिल्म हा एक रेकॉर्ड आहे, त्यामुळे तुमच्या कामाचा रेकॉर्ड राहतो सगळ्या केलं तर तो एक मोठा त्यातला गुण आहे. आणि ओ टी टी हा एक अत्यंत ग्लोबल प्लॅटफॉर्म आहे की आज कुठल्याही देशातनं बघून बसून माणूस ते कॉन्टेंट बघू शकतो. त्यामुळे त्याचा जो एक ऑडियन्स किंवा वायडर ऑडियन्स आहे त्याची मजा वेगळीच आहे की कुठून तरी कुठेतरी गेल्यानंतर तो माणूस सांगतो, अरे मी तुमचं हे बघितलं. मराठी सिनेमा जेव्हा आपण करतो तो महाराष्ट्राच्या बाहेर शक्यतो जात नाही. आता तर ओ टी टी आले, ओ टी टीवरती येतातच सिनेमे बघायला मिळतात, पण ओ टी टीचा हा मोठा फायदा आहे की सिनेमा पण किंवा हे मरत नाही, थिएटर नंतर सुद्धा तो जिवंत राहतो ओ टी टीवर आणि कधीही जाऊन तो तो बघता येतो. हा ओ टी टीचा स्केल.
आम्ही आम्ही जेव्हा दमतो, आम्हाला जेव्हा फटीग येतो, तो आम्ही जाऊन फिल्म पाहतो, नाटक पाहतो, ओ टी टी पाहतो किंवा काही म्हणजे जे आम्हाला लिजरचं साधन वाटतं. तुम्ही जेव्हा काही करत नसाल, तुम्हाला फटीग असेल, तुम्ही स्ट्रेसमध्ये असाल, तर तुम्ही कसं आपला विरंगुळा शोधता?
नाही, मी सुद्धा फिल्म बघतो, पण विरंगुळा म्हणून नाही. एक वेगळं डायमेन्शन किंवा एक वेगळं हे मिळालं म्हणून मी फिल्म बघतो. फिल्म किंवा ओ टी टी जे काही बघाय जे चांगलं ऐकलं असेल किंवा हे असेल ते. अदरवाईज खूप म्युझिक ऐकतो मी. मला प्रवासही आवडतो. प्रवास करायला पण असं नुसतं वेगळ्या ठिकाणी जायचं आणि तिथल्या काही गोष्टी स्वाद घ्यायचा, लोकांशी बोलणं, इंटरॅक्शन करणं हे सुद्धा मला खूप आवडतं. आणि चित्रकला म्हणजे मी माझं शिक्षणच फाईन आर्ट्समध्ये झालं, त्यामुळे कधीतरी मी ते स्केचेस पण काढत असतो.
म्हणजे स्केचेसबद्दल बोलताना ती पण एक अभिव्यक्तीच आहे. तर जेव्हा असं तुम्ही एखादं चित्र काढता तर काही असं जे मनाला भावतं किंवा जे डोळ्याला भावतं, चॉईस कसं करता विषयाची?
चित्र हे तर फारच पर्सनल, म्हणजे काहीही आवडलं तर तुम्ही करू शकता. म्हणजे हा त्यातला सगळ्यात चांगला गुण आहे की कोणाची परमिशन नाही घ्यायला लागत किंवा कोणाचं कॉन्सेंट नाही घ्यायला लागत. तुम्हाला आवडेल ते तसं मी करत असतो. त्यामुळे घरी काय किंवा बाहेर काय स्केचेस मला काही आवडलं, भावलं किंवा मला काय सुचलं तर मी करत असतो.
बरं, पुन्हा एक थोडासा जड विषय असा आहे की सत्यशोधक आणि ज्योतिबा फुले हा एक विषय घेतला तर ज्योतिबा फुले सरांनी म्हणजे समाजामध्ये जे आरक्षण आहे त्याच्यासाठी ते फार इनिशिएटिव्ह घेतलेलं त्यांनी, आणि आता परत एक आरक्षणाचा मुद्दा उचलू लागला आहे समाजात. तर as an actor, as an very fine विचारवंत जो मला वाटतो, ते तुम्ही या विषयाकडे कसं पाहता?
नाही, आरक्षण हा विषय ज्योतिबांनी कधीच नाही आणला. तो आंबेडकरांनी नंतर आणला. ज्योतिबा त्यांचेच गुरु होते, ज्योतिबांकडनंच ते खूप, पण ज्योतिबांनी आरक्षण कधीच नाही आणलं. इनफॅक्ट ज्योतिबांनी फक्त जो काय म्हणू त्याला की रूढी परंपरा आणि ज्याच्या खाली सगळ्यांना दाबून ठेवलं गेलं होतं त्याच्या अगेन्स्ट त्यांनी काम केलं. आणि ह्याचं कारण एकच आहे की स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीच त्यांना लक्षात आलं होतं की जर का हे नाही झालं किंवा स्वतः माणूस विचार नाही करायला लागला, प्रश्न नाही विचारायला लागला, तर देश कधीच समृद्ध होणार नाही किंवा देश पुढे कधीच जाणार नाही. कारण स्वतंत्रता नुसती फिजिकली नाही की ब्रिटिश निघून गेले म्हणून स्वातंत्र्य, इथून पण स्वतंत्र हवं, स्वतंत्र विचार करण्याची मुभा हवी, शिक्षण घेता आलं पाहिजे सगळ्यांना, ह्याच्यावरती त्यांनी खूप काम केलं. त्यामुळे त्यांनी उलट कुठलाही क्लास कास्ट कधीच असा मानला नाही. जो कोणी ह्या रूढी परंपरेला धरून होता, जो दुसऱ्याला त्रास द्यायचा रूढी परंपरेने, त्यांच्या विरुद्ध ते होते.
कलाकार म्हणून म्हणजे एखादं असं वाटतं की अशी कलाकृती मी करायला हवी होती, दुसरा कला म्हणजे तुम्ही म्हणता की विर सिनेमा तुम्हाला विरंगुळा नाही, शिक्षणाचं एक माध्यम आहे, तर तुम्ही एखादी कोणाची दुसऱ्याची कलाकृती पाहता, देशी विदेशी काही, तर असं वाटतं की कदाचित मी हा चित्रपट केला असता, असं कधी झालंय का?
हो, बरेच वेळेला म्हणजे ॲक्टरची भूकच असते. मला असं वाटतं सगळ्या चांगल्या ॲक्टर्सची भूक असते ही, की एखादा बघितला तर म्हणाला, अरे हा मी केला असता तर किंवा मला करायला मिळाला पाहिजे होता, असं वगैरे होतच होतं. पण कौतुकही करावंसं वाटतं बऱ्याच नटांचं किंवा बऱ्याच कलाकृतीचं, कारण त्याच्यामुळेच वाढ पण होते, त्याच्यामुळेच ती काय म्हणतो त्याला इंडस्ट्रीमध्ये किंवा माध्यमामध्ये पण समृद्धी येते. त्यामुळे दोन्ही हवं. म्हणजे तुमच्याकडे एक थोडीशी एक कॉम्पिटिटिव्ह हे हवी, काय म्हणतो त्याला, ड्राईव्ह हवा किंवा हे हवी किंवा मी तर भूक हवी आणि कौतुक करण्याची तेवढी तुमची तुमचं हे चांगलं मोठं हवं की त्याशिवाय सम वाढणार नाही, समृद्धी होणार नाही. कारण finally it is a community art.
Marathi सिनेमे चांगल्यापैकी चालले, त्यांचं कंटेंट खूप चांगलं दिसून येऊ लागलंय, पण अशा वेळेला बरेचदा मराठी सिनेमांना थिएटर नाही मिळत. काय सांगाल?
हा आता जुना जुना दुखणं आहे, कारण ह्याचं काय, ह्याचं आयदर काहीतरी नीट पूर्ण सोल्युशन काढणं भाग आहे किंवा आता जसं एखादा चांगला मोठा सिनेमा आला का मग त्याचं प्लेसमेंट करून, त्याचं हे करून लोक पोझिशनिंग करून वगैरे करतात. आणि नाही म्हटलं तरी आतापर्यंत झी मराठीने म्हणा किंवा आता तर जिओ पण आहे, हे मराठी सिनेमाला धरून आहेत आणि मराठी सिनेमाला एक चांगला दर्जा देण्याचा डेफिनेटली प्रयत्न केला आणि करतायतच आहे. मुळात काय आहे की आपल्याकडे हिंदी सिनेमा लहानपण, आता मी सुद्धा हिंदी सिनेमा बघून वाढलो आहे. अमिताभ बच्चन आणि हे आमचे सगळ्यांचे स्टार्स आहेत. त्यामुळे काय होतं की मुंबई महाराष्ट्रामध्ये बॉलिवूड इथे असल्यामुळे त्याला अप्रूव्ह तर नाही करतायत. तो पण एक मोठा काय म्हणतो त्याला, एक मोठा मोठी इंडस्ट्री आहे. तर त्याला कॉम्पिटेटिव्ह हे न करता काहीतरी असं शोधून काढलं पाहिजे की एक त्यांनी पण आणि आपण पण एक कुठेतरी एक माध्यम गाठून की बाबा तुलाही स्पेस मलाही स्पेस, असं करून काहीतरी एक छान स्ट्रक्चरली काहीतरी करायला पाहिजे.
कधी इच्छा होत नाही का कॅमेराच्या मागे जाऊन उभं राहावं किंवा काहीतरी लिहावं आणि ते पडद्यावर यावं असं काही?
डेफिनेटली, म्हणजे मला अजूनही इव्हन डिरेक्शन करायचं पण मनात आहे, पण ते मला जेव्हा ती गोष्ट खूप आतून सांगावीशी वाटली आणि त्याच्यावरती हे करावंसं वाटलं तर मी करीन, कारण पहिली फिल्म तशीच असावी. पण बरेच वेळेला आता जे नवीन दिग्दर्शक असतात किंवा कुठले डिरेक्टर बरोबर स्क्रिप्टवरती वगैरे पण खूप काम होतच असतं, म्हणजे त्याला माझं काही पॉईंट ऑफ व्ह्यू देणं किंवा त्याला काय बरं करता येईल ह्या याने खूप काम चालू असतं. त्यामुळे माझं ॲज अन ॲक्टर मी नुसतं शूटिंगमध्ये येत नाही, माझं खूप आधीपासून काम चालू असतं.
अ, सत्यशोधक नंतर काय करत आहात आपण?
मी जसं म्हटलं तसं आता एक नेटफ्लिक्ससाठी फिल्म हंसल मेहताबरोबर हिंदी केली आहे. अजून एक वेबसिरीजच प्लॅन्ड आहे आणि दोन सिनेमे अजून आता ह्या वर्षी प्लॅन्ड आहे.
म्हणजे दोन हजार चोवीस हे वर्ष संदीप कुलकर्णीसाठी हॅपनिंग असणार.
Yes yes definitely.
नवीन वर्ष सुरू झाले आणि काय म्हणजे आज दुसराच दिवस आहे, तर काय प्लॅन आहे दोन हजार चोवीससाठी पर्सनली?
एकतर फार आनंद होतोय की नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच हा सिनेमा सत्यशोधक असा दणक्यात येतोय आणि लोक पण वाट पाहतायत आणि आनंद आहे त्याचा. पण आत्ता मी एक या गेल्या वर्षीच्या सु सुरुवाती अगदी शेवटी शेवटीच एक पॉडकास्ट सुरू केलं.
हां.
हां, मी एक यूट्यूब चॅनल सुरू केलं, त्याचं नाव आहे बडे आम, हिंदीमध्ये.
ओके.
याचं कारण की जरा रीच मोठा असावा आणि मला ते नावच खूप सुचलं आणि आवडलं म्हणून मी ते नाव ठेवलं.
हं. ओके.
पण बेसिकली कॉमन माणसं जी आहेत वेगवेगळ्या व्यवसायातली, वेगवेगळ्या क्षेत्रातली, जे काहीतरी वेगळं करतायत, काहीतरी इम्पॅक्ट घडवतायत त्यांच्या कामातनं, तर त्यांचे अनुभव, त्यांच्या मुलाखती, त्यांच्याबरोबरच्या गप्पा, असा तो हे आहे.
खूपच छान. तुम्हाला तुमच्या अ, नवीन व्हेंचरसाठी स्क्रीनग्राफियातर्फे खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.